प्रत्येकाच्या घरी तुम्हाला बेदाणे सापडतीलच, पण नेहमी आपण ते दुकानातून विकत आणतो. तुम्हाला माहिती आहे, हे बेदाणे आपण घरच्या घरी अगदी सहज आणि स्वस्तात बनवू शकतो. कोणतंही केमिकल नाही, बेदाणे उकळवायचं टेन्शन नाही, नाही वाफवायचं. अगदी सोप्या आणि झटपट पद्धतीने आज मी तुम्हाला बेदाणे कसे बनवायचे घरच्या घरी ते दाखवणार आहे. चला तर मग लगेचच बघूया गुणांनी समृद्ध बेदाणे घरच्या घरी कसे बनवायचे. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत करते. सर्वात आधी इथे मी ताजी आणि गोड चवीची द्राक्ष घेतली आहेत. द्राक्ष घेताना कधी पण ती गोड चवीची घ्यायची, म्हणजे आपण जे बेदाणे बनवू ते सुद्धा गोड चवीचे होतात. बेदाणे बनवताना द्राक्ष ही पिकलेली घ्यायची, थोडंसं त्याला पिवळसर रंग असतो. खूप गडद हिरव्या रंगाची घेतली तर ती कच्ची असतात आणि चवीला गोड नसतात. आता ही द्राक्ष आपण धुवून घेऊ. त्याच्या अगोदर ह्या द्राक्षांवर मी 2 चमचे भरून नेहमीचं बारीक मीठ घालून घेणार आहे आणि भरपूर पाणी या द्राक्षांमध्ये घालायचं आहे. अगदी द्राक्ष बुडतील एवढं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. हे नेहमीच असं जेव्हा आपण द्राक्ष खातो त्याच्या अगोदर करून घ्यायचं आहे. बहुतेक वेळा द्राक्षांवर फवारणी केलेली असते, कीटकनाशक मारलेले असतात, त्यामुळे द्राक्ष खायच्या आधी कधी पण द्राक्ष मिठाच्या पाण्याने धुवून घ्यायची आणि त्यानंतरच ती खायची. त्यामुळे द्राक्षाचा आपल्याला कोणताही त्रास होत नाही घशाला किंवा सर्दीसुद्धा होत नाही. आता ही द्राक्ष मिठाच्या पाण्यात आपल्याला अशीच अर्धा तास तरी कमीत कमी ठेवायची आहे. याहून जास्त ठेवली तर अतिउत्तम. अर्ध्या तासानंतर या द्राक्षातलं हे जे मिठाचं पाणी आहे ते मी पूर्णपणे काढून घेणार आहे. आता इथे दुसऱ्या एका भांड्यामध्ये मी स्वच्छ असं साधं पाणी घेतलं आहे आणि यामध्ये ही जी द्राक्ष आहेत ती अशी देठापासून वेगळी करून घ्यायची आणि काढून घ्यायची. द्राक्ष काढताना ती खराब असतील तर ती वेगळी काढायची आणि चांगली द्राक्ष या साध्या पाण्यामध्ये काढून घ्यायची. हे बघा, इथे असं चिरलेलं द्राक्ष असेल, तुटलेलं, फुटलेलं किंवा डाग पडलेले अशी द्राक्ष असतील तर ती बाजूला काढून ठेवायची. अशी खराब द्राक्ष आपल्याला बेदाणे बनवण्यासाठी घ्यायची नाही आहे. इथे मी अशाच पद्धतीने सर्व चांगली द्राक्ष देठापासून वेगळी करून घेणार आहे आणि ह्या पाण्यामध्ये घालून घेणार आहे. सर्व चांगली द्राक्ष देठापासून मी वेगळी केली आहेत आणि जी काही खराब असतील ती द्राक्ष अशी बाजूला काढली आहेत. मला एवढ्या द्राक्षांमध्ये फक्त 3-4 द्राक्ष खराब मिळाली आहेत. आता ही द्राक्ष या साध्या पाण्यानेच आपल्याला पुन्हा एकदा धुवून घ्यायची आहे. आता एकीकडे गॅसवर मी पातेल्यामध्ये पाणी घालून घेतले आणि चांगलं असं खळखळून उकळवून घेतले. आता हे पाणी या द्राक्षाच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे लक्षात ठेवायचं, पूर्ण उकळवलेलं, खळखळून उकळवलेलं पाणी या द्राक्षामध्ये घालायचं आहे. बहुतेक वेळेस काय केलं जातं, द्राक्ष पाण्यामध्ये उकळवली जातात किंवा द्राक्ष ही कोणत्याही एका भांड्यात ठेवून किंवा स्टीमरमध्ये ठेवून वाफवली जातात. त्यामुळे काय होतं, द्राक्षांना चिरा पडतात, द्राक्ष ही फाटली जातात आणि त्यामुळे व्यवस्थित बेदाणे बनत नाही. त्यामुळे आपण आज अगदी वेगळ्या पद्धतीने ही द्राक्ष वाफवून घेणार आहोत. द्राक्ष बुडतील एवढं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि असं झाकण लावून आपल्याला फक्त 10 ते 15 मिनटं ही द्राक्ष अशीच या गरम पाण्यामध्ये ठेवायची आहे. इथे 15 मिनिटांनंतर आपण झाकण उघडून बघूया. द्राक्षाचा रंग बदलला आहे पूर्णपणे. द्राक्ष ही शिजली गेली आहेत. जरी द्राक्ष शिजली गेली असली तरी त्यातला एकही द्राक्ष इथे कुठेही चिरा गेल्या नाहीत किंवा फुटलेलं नाहीत. ही पहा, द्राक्ष अशी मऊसूद झाली आहेत, अगदी व्यवस्थित मऊ झाली आहेत, पण अजिबात कुठेही द्राक्षांना चीर गेलेले नाही. ही पद्धत तुम्ही केलीत तर अजिबात द्राक्ष फुटत नाहीत किंवा चिरा जात नाही. ही बघा, आधीची द्राक्ष आणि आताची द्राक्ष यामधला फरक तुम्ही बघू शकता. गडद हिरव्या रंगाची असलेली द्राक्ष आता पिवळसर रंगाची झाली आहेत आणि व्यवस्थित ती वाफली गेली आहेत. जास्त वेळ पण आपल्याला ही द्राक्ष पाण्यामध्ये ठेवायचे नाहीत. आता लगेचच एका भांड्यावर मी अशी चाळणी ठेवली आहे आणि त्यावर ही सर्व द्राक्ष घालून पूर्णपणे त्यातलं पाणी मी निथळवून घेणार आहे. हे बघा, या पद्धतीने द्राक्ष तर पूर्णपणे शिजली गेली आहेत, पण अजिबात द्राक्षांना तडे गेले नाहीत किंवा द्राक्ष फाटली गेली नाहीत. द्राक्षातलं पूर्णपणे पाणी एकदा निथळून गेलं की द्राक्ष ही आपल्याला एका सुती कपड्यावर किंवा मलमलच्या कपड्यावर उन्हामध्ये अशी वाळत घालायची आहे. पूर्णपणे अशी पसरवून घ्यायची आणि उन्हामध्ये आपल्याला ही अशी कापडावर वाळत घालायची आहे. 2 ते 4 दिवसात पूर्ण आपली द्राक्ष तयार होतात. इथे माझ्याकडे कडक ऊन येत नाही, पण जेवढं गॅलरीत थोडंसं संध्याकाळचं ऊन येतं त्या उन्हामध्येच मी ही घालणार आहे. तुमच्याकडे कडक ऊन असेल तर अगदी 2 दिवसातच ही द्राक्ष वाळली जातील. मला ही द्राक्ष वाळायला 4 दिवस लागले. दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला दाखवते द्राक्ष कशी थोडी थोडी आकसायला लागली आहेत बघा, आणि ती वाळायला सुद्धा सुरुवात झाली आहे. आणि 4 दिवसानंतरची ही वाळलेली द्राक्ष बघा, इथे बेदाणे आपले पूर्णपणे तयार झालेले आहेत. काही बेदाण्यांना थोडासा गडद रंग आला आहे, कारण काही ज्या द्राक्ष छोटी होती, काही मोठी होती, काही द्राक्ष पटकन वाळली गेली तर काहींना टाईम लागला, म्हणून फक्त थोडासा रंग गडद आला आहे. ही इथे आपले 4 दिवसानंतर बेदाणे तयार आहेत. आता तुम्हीही घरच्या घरी द्राक्ष आणून असे बेदाणे तयार करू शकता. महागातले बेदाणे आणण्यापेक्षा किलोभर 1 किलो 2 किलो द्राक्ष घरी आणायची आणि घरच्या घरीच असे बेदाणे तयार करून ठेवायचे. वर्षानुवर्ष बेदाणे चांगले राहतात. हे बेदाणे बघा, हे मी खूप थंडी होती तेव्हा आणलेली. थोडीशी द्राक्ष घरात उरलेली, थंडी असल्यामुळे कोणी खाल्ली नाही आणि ही मोठ्या आकाराची द्राक्ष होती, त्यामुळे मोठ्या आकाराचे बेदाणे तयार झाले. तेव्हा मी ही फेकून देण्यापेक्षा अशी वाळवून ठेवलेली. आणि हे आता मी तयार केले ती छोट्या आकाराची माझी द्राक्ष होती, त्यामुळे छोटे बेदाणे तयार झाले आहेत. तुम्ही हे आता घरच्या घरी मी दाखवलेल्या पद्धतीने बेदाणे करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट करून सुद्धा कळवा.
ना केमिकल आपण वापरलं आहे, ना उकळवायचं टेन्शन, ना वाफवायचं. अगदी कमी मेहनतीत आपण झटपट हे बेदाणे घरच्या घरी तयार केले आहे. तुम्हाला माझी आजची बेदाणे बनवण्याची पद्धत कशी वाटली? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा, शेअर करा आणि प्रेशिताज किचनला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑल बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त रेसिपीसह. धन्यवाद.